विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आज आपण इयत्ता दहावी विषय इतिहास, खेळ आणि इतिहास हा सातवा पाठ पाहणार आहोत. खेळ आणि इतिहास हा सातवा पाठ पाहणार आहोत. खेळ म्हणजे नेमकं काय? मनोरंजनासाठी आणि शारीरिक व्यायामासाठी केली जाणारी कोणतीही कृती म्हणजे खेळ. मनोरंजनासाठी आणि शारीरिक व्यायामासाठी केली जाणारी कोणतीही कृती म्हणजे खेळ. खेळ ही माणसाची नैसर्गिक प्रवृत्ती असते. खेळ हा प्रत्येकाला आवडतो, मग तो कोणत्याही प्रकारांचा असो. शिकारी अवस्थेतील माणसाचा शिकार करणे हा उदरभरणाखेरीज खेळ व मनोरंजनाचा एक भाग होता. म्हणजे शिकार करणे सुद्धा एक प्रकारचा खेळच होता पूर्वी. प्राचीन महाकाव्यातही आपण द्यूत, कुस्ती, रथांच्या व घोड्यांच्या शर्यती, प्राण्यांच्या शर्यती, बुद्धिबळ यासारखे खेळांचा उल्लेख आपल्याला सापडतो. आज आपण खेळाचे महत्त्व आपल्या जीवनामध्ये काय आहे, आपण खेळ का खेळतो नेमका, खेळामुळे जीवनातील व्यथा, चिंता, काळजी, आळस, एक मनामध्ये जरा थोडीशी मरगळ आलेली असेल तर आपण विसरतो आणि आपल्या मनाला काय मिळतो, विरंगुळा मिळतो आणि मग त्यामुळे आपलं मन कसे होते, ताजेतवाने होते. जसं आपण अभ्यास दोन तीन तास सलग करतो, मग आपल्याला कंटाळा येतो, आळस येतो किंवा मनावरती काही चिंता असेल, मग अशा वेळेला आपण काय करतो, काय कोणताही खेळ खेळतो आणि मग ताजेतवानं होतो आपण. खेळामुळे श्रम आणि शारीरिक हालचालीमुळे व्यायाम होऊन शरीर काटक बनते खेळामुळे. तसेच मनोधैर्य, चिकाटी, खिलाडूपणा, नेतृत्व गुणांचा विकास खेळामुळे होतो आणि सांघिक खेळामुळे सहकार्याची भावना व संघभावना आपली वाढीस लागते. म्हणून माणसानं कोणता ना कोणता खेळ खेळावा लागतो, हे माणसाचे खेळाच्या जीवनामध्ये महत्त्व आहे. आपण खेळ खेळतो पण त्या खेळांचे काही प्रकार आहेत. प्रामुख्याने खेळांचे प्रकार दोन आहेत. एक बैठे खेळ, दुसरा मैदानी खेळ. आणि त्या बैठे खेळ म्हणजे काय, बसून खेळणे, आणि मैदानी खेळ म्हणजे मैदानावरती खेळणे. बैठे खेळाचे प्रकार कोणकोणते त्याला पहा. कोणते खेळ आहेत बैठे? पत्ते, बुद्धिबळ, सारीपाट हे कसे आहेत, बैठे खेळ आहेत.
मैदानी खेळामध्ये कोणते प्रकार आहेत? दोन प्रकार आहेत. एक देशी खेळ आणि विदेशी खेळ. म्हणजे आपल्या देशामध्ये खेळले जाणारे खेळ आणि परदेशामध्ये खेळले जाणारे खेळ. आता पहा, सगळेच खेळ काय आपल्या देशामध्ये खेळतात असं नाही, किंवा परदेशातले खेळसुद्धा आपण खेळतो असं नाही. त्यांच्या देशामध्ये काही खेळ वेगळे खेळतात, आपल्या देशामध्ये काही खेळ वेगळे खेळतात, किंवा काही खेळ असे असतात की जगभर खेळले जातात, सर्वांना त्याचा परिचय असतो. तर आपण आता मैदानी खेळाचे दोन प्रकार कोणते पाहूया. एक देशी खेळ, दुसरा मैदानी खेळ. आता देशी खेळामध्ये कोणते खेळ? कबड्डी आणि लंगडी हे आपले भारतीय खेळ आहेत, मूळचे लंगडी हे खेळ आहेत. विदेशामध्ये क्रिकेट आणि हॉकी. क्रिकेट आणि हॉकी हे कसे विदेशी खेळ आहेत. आता ना मैदानी खेळामध्ये काय काय परत येईल पहा. धावणे शंभर मीटर, दोनशे मीटर, मॅरेथॉन, अडथळ्यांची शर्यत, शारीरिक कौशल्यावर आधारित गोळाफेक, थाळीफेक, लांब उडी, उंच उडी आपण हे शाळेमध्ये खेळतो खेळ. आता पाण्यातील खेळ कोणते? वॉटर पोलो, पोहण्याच्या शर्यती, नौकानयन हे पाण्यातले खेळ. आता शारीरिक कसरतींचे खेळ कोणते? मल्लखांब, दोरीवरचा मल्लखांब, जिम्नॅस्टिक्स आपण वेगळे करतो ना कसरती, ते सगळे शारीरिक खेळ. साहसी खेळ म्हणजे धाडसी खेळ, स्केटिंग, स्कीइंग, आईस हॉकी. आपण टी व्हीला कधी कधी पाहतो बा, स्केटिंग असतात, स्कीइंग असतं किंवा आईस हॉकी असते, हे बर्फामध्ये खेळ खेळते साहसी खेळ असतात. आता रोमांचकारी खेळ gliding, paragliding, motorcycle, motor car, ते ग्लायडिंग असतात बा, ग्लायडिंग असतात, घसरत येतात किंवा हे करतात. पॅराग्लायडिंग असतं, ते उंच फुग्यावरती फिरतात, किंवा मोटरसायकलच्या शर्यती किंवा मोटारगाड्यांच्या शर्यती असतात, अडथळ्याची शर्यत असते. हे रोमांचकारी खेळ. हे झाले मैदानी खेळ. आता खेळांच्या स्पर्धा. हॉकी हा भारताचा राष्ट्रीय खेळ आहे. हॉकी हा भारताचा राष्ट्रीय खेळ आहे. भारतात क्रिकेट लोकप्रिय आहे. खेळांच्या स्पर्धा स्थानिक, तालुका, जिल्हा, राज्य, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पाळल्या पातळीवर खेळल्या जातात. जसं आपण खेळाच्या स्पर्धेमध्ये भाग घेतो की नाही शाळेमध्ये, तालुक्याच्या स्पर्धा असतात, जिल्ह्यावाईज असतात, राज्याच्या असतात, राष्ट्रीय, भारतामध्ये संपूर्ण आणि आंतरराष्ट्रीय खेळाच्याही स्पर्धा असतात. हॉकी, बुद्धिबळ, कुस्ती, क्रिकेट, फुटबॉल यांच्या विश्वचषक स्पर्धा भरवल्या जातात. ऑलिम्पिक, एशियाड, दिव्यांगाचे ऑलिम्पिक म्हणजे अपंगाच्या स्पर्धा, ब्रिटिश राष्ट्रकुल अशा आंतरराष्ट्रीय स्पर्धा घेतल्या जातात.
हे झालं खेळांच्या स्पर्धा. आता खेळाचे आंतरराष्ट्रीयकरण. आता खेळाचे आंतरराष्ट्रीयकरण म्हणजे काय, की हे खेळ दोन्ही देशामध्ये किंवा परदेशामध्ये खेळले जातात. आता बघूया खेळाचं आंतरराष्ट्रीय वैशिष्ट्य काय आहे ते. क्रिकेट, हॉकी, फुटबॉल खेळांचे दूरदर्शन व अन्य वाहिन्यावरून थेट प्रक्षेपण होते ह्या खेळांचं. ह्या जागतिक खेळ असतात, स्पर्धा असतात त्या. आपल्या देशातले खेळाडू दुसऱ्या देशात, दुसऱ्या देशात आपल्या देशामध्ये येतात आणि खेळांच्या स्पर्धा सुरू होतात. जागतिक जगातील कानाकोपऱ्यातील लोक आपल्या देशाचा संघ नसला तरी सामने पाहून आनंद घेतात. सगळेच देश खेळ खेळतात असं नसतं. त्यांच्या जरी खेळाचा संघ नसेल त्यांच्या देशाचा, तरी ते काय करतात, टी व्हीला हे कार्यक्रम बघू शकतात. उदाहरणार्थ चीनमध्ये क्रिकेट खेळत नाहीत, ते बघतात की नाही? बघतात. विसाव्या एकविसाव्या शतकात खेळाचे आंतरराष्ट्रीयकरण झाले आहे, कारण प्रेक्षकांनी खेळाचे अर्थकारण बदलून टाकले आहे. जसं आपण क्रिकेटचा खेळ पाहतो, किती त्या क्रिकेटच्या खेळामध्ये प्रेक्षक पाहायला येतात, पैशाची उलाढाल होते, अर्थकारण मिळतं, त्या देशाला पैसा मिळतो, लोकांना काम मिळतं, व्यवसाय मिळतो. समालोचक करणारे, टी व्हीवरती कॉमेंट्री सांगणारे, बातम्या सांगणारे, फोटोग्राफर, त्याचे निवेदन करणारे, शूटिंग करणारे, हे सगळं अर्थकारणाचा भाग येतो, हा व्यवसायाचा भाग येतो. म्हणून प्रेक्षकांनी खेळाचे अर्थकारणच बदलून टाकले आहे. खेळाकडे पाहण्याचा प्रत्येकाचा दृष्टिकोन कसा असतो? वेगवेगळा असतो. हौशी खेळाडू शिकण्यासाठी खेळतात, प्रेक्षक मनोरंजनासाठी येतात, व्यापारी कंपन्या जाहिरातीसाठी संधी म्हणून, तर निवृत्त खेळाडू समालोचन करण्याकडे खेळाकडे पाहतात. म्हणजे प्रत्येकजण खेळाकडे वेगळा पाहतो. आपण काय करतो, प्रेक्षक म्हणून पाहतो, कोण जिंकणार आणि कोण हरणार हे आपण पाहतो, आपल्याला आनंद त्याच्यामध्ये असतो. पण काही हौशी खेळाडू असतात, पैशाची अपेक्षा करत नाहीत, एक खेळाची कला दाखवण्यासाठी ते खेळ खेळत असतात. प्रेक्षक आनंदासाठी खेळतात. व्यापारी कंपन्याच्या जाहिराती असतात बघा, टी व्हीवरती दाखवतात खेळ चालू असताना. किंवा काही निवृत्त खेळाडू समालोचन करतात, जसं सचिन तेंडुलकर किंवा चव्हाण किंवा आपले माजी खेळाडू अध्यक्ष असतात, ते समालोचन काय करतात करतात म्हणजे कॉमेंट्री करतात, कारण त्यातली माहिती असते त्यांना. आता खेळांचे साहित्य व खेळणी, खेळासाठी साहित्य लागतं की नाही, तेही महत्त्वाचं आहे. लहान मुलांच्या मनोरंजनासाठी व त्यांच्या शिक्षणासाठी जी साधने व उपकरणे बनवली जातात त्यांना खेळणी म्हणतात. लहान मुलांच्या मनोरंजनासाठी आणि त्यांचं शिक्षण घेण्यासाठी, तो खेळ खेळण्यासाठी जी साधनं वापरतात किंवा उपकरणं असतात त्यांना काय म्हणतो आपण, खेळणी. उदाहरणार्थ तुम्ही क्रिकेट खेळता मुलांनो, बॅट बॉल लागतो की नाही, ती खेळणी आली आपली, त्याचे साहित्य आहे खेळायचं. व्हॉलीबॉल खेळता, फुटबॉल खेळता, त्याच्यासाठी बॉल आला आपल्याकडे. किंवा डंबेल्स खेळता किंवा घुंगरकाठी खेळता किंवा लेझीम खेळता, ते जे साहित्य आपल्याकडे असतं की नाही, त्याला म्हणतो आपण खेळणी.
प्राचीन स्थळांच्या उत्खननात हाताने किंवा सा साच्यातून बनवलेली खेळणी तसेच मातीची व दगडांची खेळणी सापडली आहेत. खेळाचं साहित्य आपल्या इथेच मिळतो. प्राचीन ग्रंथातील बाहुल्यांचा उल्लेख सापडतो. बाहुल्यांचा खेळ असतात बा, बाहुल्यांचा खेळ असतो. शूद्रकाने लिहिलेल्या मृच्छकटिक या नाटकाच्या नावाचा अर्थच मातीची गाडी असा होतो. मृच्छकटिक या नाटकाचा नावाचा अर्थच मातीची गाडी असा होतो. किंवा त्यावेळेला मातीचे बैलगाडी असतात, बैलगाड्याच्या शर्यती, हे खेळांचं कसं आहे साहित्य आहे. लाकडी बाहुल्या खेळतात, परंपरा आहे प्राचीन त्याची. कथा साहित्य सागर या ग्रंथात तर मुलांनो मनोरंजक खेळ आणि खेळण्यांचं वर्णन आलेलं आहे. किंवा कळ दाबल्यावर उंच उडणाऱ्या, नाचणाऱ्या, आवाज करणाऱ्या लाकडी बाहुल्यांचे खेळसुद्धा आहे. अगदी आपल्या महाराष्ट्रातसुद्धा रंगीत लाकडी बाहुल्या खेळतात, त्याला ठकी म्हणतो आपण. म्हणजे हे खेळाचे सुद्धा काय आहेत, खेळणी आहेत. खेळणी आणि इतिहास यांचा का अभ्यास आहे का? मग खेळण्यावरून आपल्याला काय समजतं इतिहासामध्ये? आपल्या धड्याचं नावच आहे खेळ आणि इतिहास. मग खेळ, आता खेळाचा आणि इतिहासाचा संबंध काय? तर एखाद्या खेळाचा प्रारंभ कुठे झाला, त्याच्यामधले कुठले खेळाडू प्रसिद्ध आहेत, त्या खेळाची वैशिष्ट्ये कोणती, त्या खेळासाठी काय करावं लागतं आपल्याला, कुठल्या प्रकारचं साहित्य लागतं, ते कुठं तयार केलं जातं, मग पूर्वी कसं असं साहित्य, आता कसं असेल, म्हणजे त्या खेळाचा साहित्यसुद्धा आपल्याला काय बघावा लागतो, इतिहास. जशी खेळणी आहेत, खेळण्यामधून प्राचीन इतिहास व तंत्रज्ञानाची प्रगती समजते. आता पहा क्रिकेट, आपण बॅट साधी घेतो खेळायला बॅट. पूर्वी साधं कुठलं जरी लाकूड असेल किंवा लाकडाची फळे असेल ती झाली त्या मुलाची बॅट. स्टंप, कुठे एखादा डबा उभा करायचा किंवा एखादं साहित्य उभा करायचं, काहीतरी लाकडं उभा करायची, कुठलीही टाकाऊपासून टिकाऊ, ते झाले तुमचे स्टंप. बॉल, साधा रबरी बॉल असो किंवा चिंध्यापासून तयार केलेला बॉल असो, झालं क्रिकेटचं साहित्य तुमचं तयार. पण त्याच क्रिकेटच्या साहित्याची, खेळण्यांची किती बदल झाला पहा. आता आधुनिक प्रकारच्या निराळ्या कंपन्यांच्या बॅटी आहेत, बॅट तयार करण्याचे कारखाने निघाले, बॉलचे प्रकार निघाले, बॉल तयार करण्याचे कारखाने निघाले, स्टंपचं निघाला कारखाना बरोबर त्याच्यामध्ये. म्हणजे खेळण्याचा इतिहास आणि तंत्रज्ञानाची प्रगती कशी कशी होत गेली त्यावरून त्यांचा इतिहास आपल्याला समजतो. धार्मिक व सांस्कृतिक परंपरा माहीत होतात, धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा माहीत होतात. आता उदाहरणार्थ पतंग, गुजरातमध्ये पतंग उडवतात, संक्रांतमध्ये पतंग ते उडवणार, त्यांचे खेळ. किंवा दीपावली आली की बैलांच्या झुंजी, बैलांच्या बैलगाड्यांच्या शर्यती, कोंबड्याच्या झुंजी, त्यावेळेला त्या वेळेची सांस्कृतिक परिस्थिती आणि धार्मिक. आता आर्य लोकांचा जर आपला इतिहास पाहिला तर त्यांच्याकडे नंदी हलवणारा बैल होता.
म्हणजे त्यांच्याकडे बैलाच्या शर्यती होत किंवा एका नर्तकीचा फोटो सापडला, नृत्य हे एक खेळाचा प्रकार त्यांच्याकडे होता त्या ठिकाणी. म्हणजे त्यावेळेचा इतिहास काय होतो आपल्याला समजतो. मातीच्या किल्ल्यावर ठेवण्यात येणाऱ्या प्रतिमावरून शिवकालीन इतिहास माहीत होतो. मातीच्या किल्ल्यावर आपण ठेवतो, मावळे ठेवतो, तलवारी ठेवतो, ढाली ठेवतो, मैदानी खेळ ठेवतो आपण त्या ठिकाणी, पैलवान ठेवतो, प्राणी ठेवतो. म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी शिवाजींचा इतिहास काय होतो शिवकालीन सापडतो. इटलीतील पॉम्पेई शहरातील उत्खननात सापडलेल्या भारतीय हस्तिदंत बाहुल्या सापडलेल्या आहेत. त्यामुळं भारत व इटली यांचा परस्पराशी संबंध शतकानुशतकेपूर्वी होता हे आपल्याला समजतं. कारण इटालीमध्ये भारतीय बाहुल्या हस्तिदंतांनी बनवलेल्या सापडलेल्या आहेत. याचा अर्थ की भारत आणि इटाली यांच्यामध्ये पूर्वी व्यापार होत असला पाहिजे. भारतीय लोक इटालीमध्ये जात असतील, इटालीचे लोक भारतामध्ये येत असतील. मग कसे जात असतील ते, कसं बाहुल्या तयार केल्या असतील, परस्परांची देवाणघेवाण कशी होत असेल. म्हणजे खेळातून आपल्याला इतिहाससुद्धा एखाद्या ठिकाणचा, त्या धर्माचा, त्या ठिकाणी भौगोलिक परिस्थिती, आर्थिक परिस्थिती किंवा एखाद्या खेळाच्या साहित्याचा बदल कसा कसा होत गेला त्या खेळण्याचा, आधुनिक साहित्य कसे आले हे त्याच्यातून काय होतं समजतं. जसं आता काही सायकली आहे शर्यतीमध्ये, पूर्वीच्या सायकली वेगळ्या, आता खेळाच्या रेसच्या सायकली वेगळ्या आहेत पहा. म्हणजे त्या सायकलीमध्ये सुद्धा खेळणे हे सायकल बदल झाला की नाही झाला. आता खेळ आणि साहित्य आणि चित्रपट यांचा संबंध आहे का? आहे ना. खेळाविषयी काही साहित्य, काही लेखन केलेलं आहे का? काही चित्रपट आहेत का? उदाहरणार्थ जर आपण पाहिलं खेळ आणि वाङ्मयीन साहित्य, म्हणजे खेळाविषयी काय काय लेखन केलेलं आहे. खेळाशी संबंधित साहित्य ही एक नवी ज्ञानशाखा आहे. एखाद्या खेळाविषयी आपल्याला साहित्य लिहायचे, जसं जसं क्रिकेटविषयी माहिती लिहायची आहे, कबड्डी खेळ खेळतो आपण, किती खेळाडू असावेत, मैदानाची लांबी रुंदी किती असावी, नियम कोणते त्याचे, एका संघात किती खेळाडू असावेत, राखीव किती असावेत, किती मिनिटांचा खेळ असावा, आऊट कसा होतो, म्हणजे याच्या संबंधी पुस्तकाचं लेखन झालं की नाही एखाद्या खेळाविषयी. या ठिकाणी प्रत्येक खेळाडूचं खेळांचं साहित्य असं असतं. म्हणजे खेळ आणि साहित्यांचा संबंध आला. खेळाशी संबंधित अनेक पुस्तकं व कोश उपलब्ध आहेत. क्रिकेटविषयी पुस्तकं आहेत, कबड्डी खेळाविषयी आहेत, मलखांबाविषयी आहेत, बुद्धिबळाविषयी पुस्तके आहेत, असे अनेक खेळाविषयी पुस्तकं लिहिलेली आहेत. मराठी मलखांबाचा इतिहास प्रसिद्ध आहे. मराठीमध्ये आपल्या मराठी लोकांचा मलखांबाचा जो खेळ आहे शिवकालीन, त्याच्यामध्ये मलखांबाविषयी पुस्तकं खूप प्रसिद्ध आहेत. षटकारसारखी मराठी व इंग्रजीतही नियतकालिके निघतात, खेळाची नियतकालिके असतात. किंवा वर्तमानपत्रातसुद्धा आपण पाहिलं ना, खेळाचा इतिहास शेवटच्या पानावर लिहिलं असतं बघा.
खेळाची माहिती, त्या संघाची माहिती, कोण जिंकलं कोण हरलं, त्या ठिकाणी मासिकामध्ये किंवा वर्तमानपत्रासुद्धामध्ये खेळाविषयी माहिती लिहिलेली असते. वृत्तपत्रातून क्रीडाविषयक वृत्त येतात, लेख येतात. म्हणजे खेळ आणि साहित्याचा सुद्धा काय असतो, संबंध असतो. एवढंच नाही मुलांनो, खेळावरती चित्रपट आहेत. सर्व प्रादेशिक म्हणजे त्या त्या ठिकाणची भाषा प्रांताची सर्व प्रादेशिक भाषांमधून व इंग्रजीतून खेळाविषयी चित्रपट तयार केले जातात. सांगा बरं कुठे कुठे चित्रपट आहेत? दंगल, चक दे इंडिया हे खेळावरती चित्रपट काढले की नाही? ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक मिळवणारी पहिली महिला मुष्टियोद्धा मेरी कोम, पहिल्या महिला कुस्तीगीर फोगट भगिनी, धावपटू मिल्खा सिंग, तेंडुलकर व धोनी हे जे आहेत ना क्रिकेटर, यांच्या जीवनावर चित्रपट निघालेले आहे. म्हणजे खेळ आणि चित्रपट यांचा सुद्धा संबंध आपल्याला आहे आणि दिसून येतो. क्रीडा व चित्रपट यांचा इतिहास समजतो आपल्याला. क्रीडा चित्रपट तयार करताना त्या खेळाची माहिती असावी लागते. आता पहा, आपल्याला एखाद्या खेळाविषयी चित्रपट काढायचा असेल, दंगल किंवा दबंग किंवा ते आपलं हे निघालेले आहे चित्रपट काढायचे आपल्याला, चक दे इंडिया, तर आपल्याला अगोदर त्या खेळाचा इतिहास पाहावा लागतो, त्याचा अभ्यास करावा लागतो. त्या कालखंडातील भाषा कोणती, पेहराव कोणता, पद्धती यांचा अभ्यास हवा. तो लगान चित्रपट आहे की नाही, आमिर खानचा लगान, पहा बरं त्यावेळेचा पोशाख कसा आहे, ते कशी खेळतात, त्यांचं साहित्य कोणतं आहे, कसं गावातले लोक पाहायला येतात, त्या टेकडीच्या कडेला कसं खेळतात, ते इंग्रजी लोक कसे येतात, आपले भारतीय लोक कसे खेळतात, गावकरी कसे एकत्र होतात. मग त्या ठिकाणचा लगान चित्रपट काढताना अभ्यास केला की नाही त्या चित्रपट काढणाऱ्याने? म्हणजे तसा एखाद्या खेळाचा आपल्याला अभ्यास करावा लागतो. किंवा एखाद्या जुन्या चित्रपटामध्ये, ऐतिहासिक चित्रपटामध्ये कुस्ती दाखवतात, मग त्यावेळी कुस्ती कशी खेळत असत, पाहायला येणाऱ्या लोकांचा पोशाख त्यावेळी कसा असला पाहिजे. मग याच्यावरून आपल्या त्या आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक माहिती काय होते, मिळते. म्हणजे क्रीडेविषयी जर चित्रपट काढायचं म्हणलं आपल्या खेळाविषयी, तर आपल्याला त्या ठिकाणी इतिहास पाहावा लागतो. म्हणजे खेळ आणि इतिहासाचा संबंध नेहमी असतो. कोशांतर्गत माहिती, पुस्तके, वृत्तपत्रीय लेख, खेळांचा इतिहास ह्या सर्वांचा आपल्याला अभ्यास करावा लागतो चित्रपट काढायचा म्हटलं तर. आता खेळ आणि व्यावसायिक संधी. मित्रांनो, खेळ हा व्यवसायसुद्धा होऊ शकतो. आपण शिक्षण घेतो, सगळ्यालाच नोकरी लागेल का? नाही. तुम्ही म्हणाल खेळ हा व्यवसाय कसा होऊ शकतो? मनुष्य शिकतो म्हणजे संस्कारासाठी शिकत नाही, वाचण्यासाठी लिहिण्यासाठी शिकत नाही. कुठेतरी आपल्या पोटापाण्याचा प्रश्न मिटावा, चांगले संस्कार व्हावेत आणि अर्थार्जन व्हावं म्हणून आपण शिक्षण घेत असतो. आता खेळामधून कसं काय व्यवसाय मिळू शकतो?
खेळाविषयी, आंतरराष्ट्रीय खेळाविषयी माहिती लिहिणारे लेखक आणि समीक्षक आहेत. आता आपण एखाद्या खेळाविषयी माहिती लिहू शकतो, एखादं पुस्तक लिहू शकतो किंवा समीक्षक लिहू शकतो. काय खरं आणि काय खोटं त्याच्यामध्ये समीक्षण म्हणजे. खेळाचे वर्णन करणारे समालोचक असतात, खेळाडूंना शिकवणारे प्रशिक्षक असतात, कोच. आपण क्रिकेटमध्ये पाहतो कॉमेंट्री चालू असते बघा, समालोचक असतात. किंवा सामना सुरू होण्यापूर्वी, मॅच चालू होण्यापूर्वी समालोचक असतात. ती सगळी माहिती सांगतात, कोण जिंकणार, ग्राउंड कसं आहे, काय आहे, कसं आहे, कोणता खेळाडू कसा आहे, सूर्यप्रकाश कसा आहे, बॅटिंग कोण घेणार, कोणी घ्यायला हवी होती, कोणी नको होती, हां, हे सगळे समालोचक असतात. किंवा खेळाडूंना माहिती शिकवणारे प्रशिक्षक असतात, कोच असतात. आपल्या कबड्डीचा संघ असतो त्यांना शिकवणारे असतात, व्हॉलीबॉलचे असतील, क्रिकेटचे असतील, कुस्तीचे असतील, त्यांना कोच शिकवणारे असतात. हा कोचचा व्यवसाय होऊ शकतो. दूरदर्शन व अन्य वाहिन्यावरून खेळांचे वृत्त देणारे बातमीदार, निवेदक आणि क्रीडातज्ज्ञ. आता क्रीडातज्ज्ञ असतात, त्याला कोच म्हणतो आपण. ते माहिती सांगतात खेळाची, कसं डावपाच करायचं, कसं करायचं, काय करायचं, असे खेळाची माहिती देते तज्ज्ञ असतात ते. किंवा काही वाहिन्यावरून खेळाचे वृत्त देतात, आज ही मॅच झाली, ती मॅच झाली, कोण हरलं, कोण जिंकलं, काय करायला पाहिजे होतं, काय नको होतं, का हरला, का जिंकला, या ठिकाणी आपल्याला काय होती खेळाची माहिती मिळते. काही बातमी देणाऱ्या अशा खेळाच्या बातमीदार वर्तमानपत्रामध्ये पंच असतात, मैदान तयार करणारे असतात, त्यांचे सहाय्यक असतात, मैदानाची निगा राखणारे असतात, त्याची दुरुस्ती करणारे असतात, संगणकावर तुम्हाला तज्ज्ञ असतात काही, आऊट कोण झालं आणि कोण झालं नाही, पंचाला जर नाही कळालं, थर्ड अंपायरला नाही कळालं तर आपल्याला ते येतं बघा डिसिजन is pending, मग आपल्याला ते दाखवतात बघा संगणकावर किंवा याच्यावर, छान माहिती मिळते आपल्या त्याच्यावरून. असे काही व्यवसाय करणारे लोक असतात, बात मैदान तयार करणारे, त्यांचे सहाय्यक, संगणक, समालोचकाला माहिती पुरवणारे सहाय्यक असतात, खेळांचे साहित्य करणारे उद्योग व कुशल कामगार असतात, खेळांचं साहित्य तयार करणारे, यांनासुद्धा व्यवसाय मिळतो. म्हणजे मुलांनो, प्रत्यक्ष खेळाडूंना पैसा मिळतो, पण जाहिरात तयार करणारे, बातमी देणारे, खेळाचे तज्ज्ञ, समालोचक, वर्णन करणारे, मैदान तयार करणारे, त्यांची निगा राखणारे, फोटोग्राफर, वृत्तपत्रामध्ये माहिती देणारे, बातमीदार, निवेदक, मैदानातील पंच, संगणक, वायरमन, छायाचित्रकार, समालोचक, मार्गदर्शक, किती लोकांना व्यवसाय झाला बरं या खेळामुळे. म्हणजे खेळ हा व्यवसाय होऊ शकतो, पण त्याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन तसा केला गेला पाहिजे. आता समालोचक व इतिहास. समालोचक करणारं म्हणजे त्या खेळाचं वर्णन करणारे, दोन्ही अंगानं वर्णन करत असतात, एक सकारात्मक, एक नकारात्मक. काय करायला हवं होतं, कसं खेळायला हवं होतं आणि कसं खेळायला नको होतं, किंवा त्या खेळाडूचे गुणधर्म आणि वैशिष्ट्य, अगोदर कुणी बॅटिंग करायला होती, कुणी नको होती, नेमका संघ का हरला, संघ कुठे कमी पडला, त्यांच्यात काही उणीव होत्या का, त्यांना प्रशिक्षक कसं मिळालं, प्रशिक्षण कसं दिलं, याच्यासाठी समालोचक करणारी काही माणसं असतात, वर्णन करणारी, तेवढं पुरेसे नसते. मग खेळाची पूर्वपीठिका, आकडेवारी, खेळातील विक्रम, गाजलेले खेळाडू, त्यांच्या आठवणी यांची माहिती त्याला समालोचकाला असली पाहिजे. मैदानाची माहिती, त्याचा इतिहास त्याला माहीत असला पाहिजे. तुम्हाला माहिती आहे का मुलांनो, आपले समालोचक बाळज पंडित हे आकाशवाणीवर मराठीत भाषेत क्रिकेटचे सामन्याचे उत्कृष्ट समालोचन करायचे. पहा, ते एक सामन्याचे वर्णन करण्यासोबत मैदानाचे आणि खेळाडूंचे पण इतिहास सांगत. खेळांच्या आणि खेळाडूंच्या पूर्वीच्या आठवणी, त्यांचे विक्रमसुद्धा अधूनमधून वैशिष्ट्ये सांगत. क्रिकेटच्या खेळाच्या इतिहासाचे उत्तम ज्ञान त्यांना असल्याने त्यांचे समालोचन माहितीपूर्ण आणि रंजक होते. म्हणून श्रोते जीवाचे कान करून ते समालोचन काय होते आकाशवाणीवर ऐकत होते, कारण ते समक्ष दिसत आकाश रेडिओवर ते सांगत माहिती. ते एक आहे. नंतर आता टी व्हीला हर्ष हर्षा भोगले येतात बघा, ते मंदिरा बेदी येतात, ते संपूर्ण माहिती सांगतात, प्रत्यक्ष नाही खेळले तरी. म्हणजे समालोचन करणारे सुद्धा कसं असतं, त्यांना माहिती असावी लागते या ठिकाणी. नंतर शिक्षण क्षेत्र आणि खेळ. आपण शाळेमध्ये पीटीचा तास असतो, किती खेळतो बघा, जायचं आणि मैदानावर बसायचं, खेळणारे खेळतात, आपण नुसतं बसतो फिरत. शालेय पातळीपासून खेळांना शिक्षणाचं महत्त्व आहे का? भावी खेळाडू तयार व्हावेत आणि मी जी मगाशी नावं सांगितली की त्याच्यातून त्यांना काय मिळावा, व्यवसाय मिळावा. शालेय, आंतरशालेय ते राष्ट्रीय पातळीपर्यंत विद्यार्थी खेळांच्या विविध स्पर्धेत भाग घेतात. खेळाडूसाठी सरकार शिष्यवृत्ती देते, तुम्हाला माहिती आहे ना. आता एखादा खेळाडू जिल्हा परिषदेत खेळला, राष्ट्रीय पातळीवर खेळला, राज्य पातळीवर खेळला, विभागीय पातळीवर जर त्यांना यश संपादन केलं तर त्या खेळाडूला एस एस सी बोर्डसुद्धा दहावीला काय करतं, मार्क्स देतात. काही एन सी सी मुलं असतात, गायन करणारे, वादन करणारे कलाकार असतात, यांच्यासाठी सुद्धा त्यांचा तो खेळच आहे, म्हणून त्यांना सरकार काय करतं, जास्त गुण देतं. आणि जे चांगले खेळाडू असतात, यश संपादन करणारे, त्यांना सरकार शिष्यवृत्तीही देते. एवढेच नव्हे तर मुलांनो, खेळासाठी, खेळाडूसाठी शासनाने आणि खाजगी कंपन्यामध्ये सुद्धा जागा राखीव ठेवलेल्या आहे. जो चांगला खेळाडू खेळतो त्याला त्याच्यानुसार काय करतात, चांगल्या नोकऱ्या देतात. निराळ्या क्षेत्रामध्ये सरकार नोकऱ्या देतं का, खेळाला प्रोत्साहन मिळावं, त्याला नोकरी मिळावी. किंवा काही खाजगी कंपन्या असतात, ते खेळाडूंना काय करतात, आपल्याकडे नोकरीला देतात, म्हणजे खेळाला प्रोत्साहन देतात. मुलांनो, म्हणजेच खेळ आणि इतिहास यांचे एक अतूट नातं असतं. तर या पाठाला आपण थोडीशी माहिती पाहिलेले, पुढच्या तासाला प्रत्यक्ष खेळाविषयी आणि इतिहासाविषयी जास्त माहिती पाहूया. आवडला ना धडा? हा धडा जर आवडला असेल तर सर्वांना धन्यवाद. धडा सखोल वाचा आणि प्रत्येकाने मला सांगायचं आहे, परत हजेरी घेतली जाणार आहे आता अलीकडे, की मी ह्या तासाला हजर होतो, मी या तासाचा अभ्यास केलेला आहे. अभ्यास तुम्हाला पाठवल्यानंतर काही महत्त्वाचे प्रश्न पाठवलेले असतात. सर्वच प्रश्न पुस्तकातील नसतात, काही पुस्तकाखालचे प्रश्न मी ज्यादा अतिरिक्त महत्त्वाचे दिलेले असतात एस एस सी बोर्डाच्या परीक्षेसाठी. त्यामुळे दिलेले प्रश्न काळजीपूर्वक लिहून काढा, तत्परी धड्या वाचा, समजावून घ्या आणि दिलेला अभ्यास पूर्ण करा. आणि मला परत सांगायचं, माझ्या आपल्या वर्गाच्या ग्रुपवर तुमचं नाव, वर्ग आणि तुकडी माझ्याकडे आल्यानंतर याचा अर्थ असा तुम्ही तासाला हजर होता. मला हे लगेच कळवायचे ताबडतोब संध्याकाळपर्यंत. आवडलं ना पाठ? सर्वांना धन्यवाद. Thank you.